बॅलन्स कर, बॅलन्स कर, बॅलन्स कर, बॅलन्स कर पाठीमागचे.
शाबाश. जल्दबाजी मत करो, जल्दबाजी मत करो.
रिकामा गर्दा करू नका. आपल्याला बी पळायचंय, आपला स्टॅमिना खराब करू नका.
तुम्ही तुमची ताकद तुम्ही हात वाया घालता उभं. वड गए, वड गए, वड गए, चेअरअप करू. शाबाश, शाबाश, शाबाश.
कारण नाही नाही, ह्या एवढ्या ओढून पुन्हा ह्यांना नाही का पळायचं?
जेवढं रनिंग करून ताकद जात ना, तेवढं बोलून ताकद वाया जाते.
लवकरच आपला पण टायमिंग सुरू होणार आहे, त्यासाठी आपण सज्ज राहा. उभा राहून स्टॅमिना वायाला घालू नका, खाली बसून घ्या, कारण पुन्हा स्पीड घेण्यासाठी आपल्याकडं पॉवर पाहिजे.
तुम्ही दुसऱ्या तमाशा बघायला, तुमचा त्यांनी तमाशा बघतील पुन्हा. कारण ट्रेचिंग तिकडे इकडे काय बघायला सगळी त्या गारवड्याचा खेळ सगळी बघायला यायची. 1 मिनिट 2, 1 3, 1 4.
पहिला राऊंड पूर्ण होताना, कारण का 1 मिनिट 7 सेकंदामध्ये या सर्व विद्यार्थ्यांचा. शाबास! दौडके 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 दौडके. पुढच्या कव्हर कर, कव्हर कर, कव्हर कर. आपल्या समोरचा पूर्ण क्राऊड कव्हर करायचा आहे. शबास, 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 शबास. चल तिडके, खेच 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 खेच. जाधव वड जाधव. डोंगरे नुसतं म्हणून जमत असतं, कव्हर करायचं. चल कव्हर कर. ए हाय का आले इकडे सगळे आले, बाजूला व्हा ना. मध्ये येऊ नका. ए चला व्हा इकडं. खेच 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 खेच. Cover up, cover up, cover up, cover up, cover up, cover up. पहिली विद्यार्थिनी आलेली आहे. रन मशीन नंबर 1 टायमिंग. खेच. 2:40, 2:42, 2:43, 2:44, 2:45, 2:47, 2:48, 2:50, 2:52, 2:53, 2:54, 2:55, 2:56, 2:57, 2:58, 2:59, 3 minute, 3:1, 3:2, 3:3, 3:6.
3:15. शाबास, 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 शाबास. 3:22.